श्रीरामांच्या सर्व भक्तगणांना वंदन करून आपण आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करूया. आज आपण बघणार आहोत एक कालातीत कथा, धैर्य, प्रेम आणि नशिबाची कहाणी. हे आहे वाल्मिकी रामायण, एका राजपुत्राची प्रवासाची गाथा. मी Manjusha Kelkar. असं म्हणतात की जिथे ज्ञानाचा परीघ संपतो तिथे भक्तीचा सुरू होतो आणि सध्या आपला ज्ञानाचा प्रवास सुरू आहे. जर तुम्हाला प्रेरणा देणाऱ्या कथा आवडत असतील तर सबस्क्राईब करा आणि चला तर मग सुरू करूया भाग 3, नवीन प्रवासाची सुरुवात. आपण आहोत अयोध्येच्या वैभवशाली नगरीत, जिथे एक सुंदर नगरी, चांगली दिसणारी लोक, चांगली वागणारी लोक, राजप्रसाद भव्य आणि तितकेच भव्य रस्ते आणि लोक सुद्धा सच्चरित्र अशी ही अयोध्या. राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न हळूहळू मोठे होत आहेत. आपल्या तिन्ही आयांच्या आणि वडील दशरथ यांच्या सोबत अतिशय सद्गुण असे असलेले चौघही भाऊ हळूहळू थोडे मोठे झाल्यानंतर वशिष्ठांनी महाराज दशरथांच्या पुत्रांवर सर्व पवित्र धार्मिक संस्कार करण्याची जबाबदारी घेतली. आणि बरं का, या संस्काराचा शेवट उपनयन संस्काराने झाला. मुनी वशिष्ठ यांच्या मार्गदर्शनाखाली चारही बंधू वेदशास्त्र पारंगत, युद्ध कौशल्य आणि सर्व दैवी गुणांचा भांडार बनले. लहानपणापासूनच लक्ष्मणांना रामाबद्दल विशेष जिव्हाळा होता. रामांना देखील लक्ष्मणाशिवाय खाणे वा झोपणे माहीत नव्हते. जेव्हा जेव्हा राम शिकारीला जात तेव्हा लक्ष्मण न चुकता त्यांच्या बरोबर जात. ही एक जोडी होती बरं का, राम आणि लक्ष्मण, आणि तशीच दुसरी जोडी भरत आणि शत्रुघ्न. त्या दोघांचेही एकमेकांवर असेच अतूट प्रेम होते, म्हणून त्यांनाही एकमेकांपासून वेगळे करता येत नसे. वशिष्ठांनी धनुर्विद्येत त्या चौघांना अगदी तरबेज केलं होतं. अशी ही राम लक्ष्मणांची, भरत शत्रुघ्नांची चौघांची वाढ निकोप अशा वशिष्ठ मुनींच्याकडे होत होती.
एक दिवस अयोध्येच्या भव्य दरबारात कोसल राज्याचा राजा दशरथ आपल्या सल्लागारांसह बसला होता. त्याचे चार पुत्र राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न त्याचा अभिमान होते. एवढ्यात विश्वामित्रांच्या आगमनाची घोषणा झाली. पुरोहित यांना बरोबर घेऊन मोठ्या आनंदाने महाराजांनी विश्वामित्रांचे स्वागत केले. विश्वामित्रांनी सुद्धा राजांचे कुशल विचारले. महाराज म्हणाले, हे ऋषी, आपले स्वागत असो. आपल्या मनातील कोणती उत्तम कामना आहे जी मी आनंदाने पूर्ण करू? आपण जी काही आज्ञा द्याल मी तिचे पूर्णत्वाने पालन करीन. हे वचन ऐकून महर्षी विश्वामित्र फार प्रसन्न झाले. ते म्हणाले, आपण माझे कार्य सिद्ध करण्याची प्रतिज्ञा केली आहे महाराज. मी सिद्धीसाठी एका यज्ञाचे अनुष्ठान करत आहे. त्यात इच्छेनुसार रूप धारण करणारे दोन राक्षस आहेत आणि ते न सारखे माझ्या यज्ञात विघ्न आणत आहे. त्यांची नावे आहेत मारीच आणि सुबाहू. ते माझ्या यज्ञवेदीवर रक्त आणि मांसाचा वर्षाव करतात. त्यामुळे माझ्या यज्ञात विघ्न उत्पन्न झाले आहे. पण आता हे पणच मोठे गमतीशीर आहे बरं का. विश्वामित्र एकेकाळी होते राजे आणि त्यांच्याकडे खूप अस्त्रशस्त्र चालवायची सगळीच विद्या होती. मग ते स्वतः का बरं ही गोष्ट करू शकत नव्हते? ते काय म्हणाले? ते म्हणाले, पण मी माझे सामर्थ्य किंवा शाप वापरू शकत नाही, कारण तो नियमच असा आहे की यज्ञाचा प्रारंभ केल्यावर कोणाला शाप देता येत नाही. म्हणून हे राजेंद्र, आपण आपला शूरवीर ज्येष्ठ पुत्र श्रीराम मला द्या. ते माझ्याकडून सुरक्षित राहून विघ्नकारी राक्षसांचा नाश करण्यास समर्थ आहेत, यात तिळमात्र शंका नाही. श्रीराम समोर आल्यावर ते दोन्ही राक्षस कोणत्याही प्रकारे टिकाव धरू शकणार नाही, कारण श्रीराम कोण आहेत हे मी जाणतो. हा तेजस्वी वशिष्ठ तसेच अन्य तपस्वी देखील हे जाणतात. त्यामुळे 10 दिवसांच्या उरलेल्या यज्ञासाठी आपण आपले पुत्र श्रीराम यांना मला द्या. हे ऐकल्याबरोबर महाराज दशरथ अत्यंत दुखी झाले आणि तीव्र दुःखामुळे बेशुद्ध होऊन पडले. जणू काही त्यांच्या मनात चाललं होतं ते थिजलेच. राम त्यांचा लाडका पुत्र, तो फक्त 16 वर्षाचा होता. तो धाडसी होता खरा, पण त्यांच्या मनात असा विचार आला की हा माझा मुलगा धाडसी आहे, पण अजूनही तो इतका तरुण आहे, त्याला राक्षसांचा सामना करण्यासाठी पाठवण्याच्या भीतीनेच राजा मूर्छित झाले. थोड्या वेळानंतर राजा शुद्धीवर आले आणि म्हणाले, ऋषीवर्य, माझा प्रिय राम फक्त 16 वर्षांचा आहे. अजून त्याचे युद्ध विषयक अध्ययनही पूर्ण झालेले नाही व त्याने याआधी कधीही रणांगणात प्रवेश केलेला नाही. आम्ही या चौघांच्या लग्नाचीच बोलणी करत होतो तुम्ही जेव्हा इथे आला. कृपया माझ्या अननुभवी पुत्राची मागणी करू नका. त्यापेक्षा मलाच माझी सेना घेऊन राक्षसांना मारण्याची अनुज्ञा द्या. कृपया मला हे सांगा की ते राक्षस आहेत तरी कोण? विश्वामित्र म्हणाले, या राक्षसांचा राजा आहे रावण आणि त्यानेच मारीच आणि सुबाहू या दोन प्रबल राक्षसांची नियुक्ती यज्ञाचा विध्वंस करण्यासाठी केली आहे. हे ऐकून महाराज दशरथ आणखीनच हतबल झाले आणि म्हणाले की हे ऋषीवर्य, मी आपली इच्छा पूर्ण करू शकत नाही, कारण हे दोन राक्षस माझ्याकरता किंवा माझ्या पुत्राकरता अतिशय शक्तिशाली आहेत. हे ऐकून ऋषी विश्वामित्र अतिशय कठोरपणे महाराज दशरथांना म्हणाले, रामाच्या सामर्थ्यावर संशय घेऊ नका दशरथ, तो साधा मुलगा नाही. त्याचे नशीब तुमच्या कल्पनेपेक्षा मोठे आहे. माझ्यावर विश्वास ठेवा आणि त्याला माझ्यासोबत येऊ द्या. ही सगळी परिस्थिती मुनी वशिष्ठ बघत होते बरं का. परिस्थितीचा अंदाज घेऊन वशिष्ठ मुनी महाराजांना म्हणाले, महाराज, तुम्ही वचन दिले होते आणि आता विश्वामित्रांची ही विनंती तुम्ही पूर्ण करायला हवी. तसे पाहिले तर विश्वामित्र स्वतःहून यांना सहजपणे मारू शकतात, परंतु रामाची कीर्ती वाढावी म्हणूनच कदाचित ते तुमच्या पुत्रांची मदत घेऊ इच्छित आहे. पूर्वी विश्वामित्र जेव्हा राजा होते तेव्हा दैवी अस्त्रे भगवान शंकरांकडून त्यांना प्राप्त झाली आहेत आणि ती अस्त्रे विश्वामित्र नक्कीच रामाला देतील. त्याचबरोबर राक्षसांना मारण्यासाठी आवश्यक असलेली शक्तीही प्रदान करतील. आपल्या गुरूंचे हे शब्द ऐकल्यावर महाराज दशरथांची भीती ओसरली आणि मन शांत झाल्यावर महाराज दशरथांनी रामांना राजदरबारात येण्याचे बोलवणे पाठवले. आता काय झालं, राम आणि लक्ष्मण नेहमी दोघं एकत्रच असत, त्यामुळे लक्ष्मण सुद्धा आपल्या पितासमोर उपस्थित झाले. आणि हे सगळं झाल्यानंतर महाराजांनी विश्वामित्रांच्या बरोबर रामाला पाठवण्याची अनुमती दिली. ते तिघे अयोध्येहून निघाले. विश्वामित्र पुढे पुढे चालत होते आणि राम आणि लक्ष्मण खांद्यावर धनुष्य टाकून उत्साही हृदयाने त्यांचे अनुकरण करत होते.
विश्वामित्र आता राम लक्ष्मणांना आपल्याकडे असलेली विद्या आणि आपल्याकडे असलेलं जे काही ज्ञान आहे ते चालता चालता सांगत होते. ते म्हणाले, राम लक्ष्मण, योद्ध्याचा मार्ग फक्त सामर्थ्याचा नाही, तो ज्ञान आणि धैर्याचा आहे. पुढील लढायांसाठी तयार करण्यासाठी मी तुम्हाला काही पवित्र मंत्र आणि दैवी अस्त्रे शिकवेन. अशा तऱ्हेने शरयू नदीच्या काठाने 12 मैल चालल्यानंतर विश्वामित्र थांबले आणि म्हणाले की प्रिय रामा, तू आता आचमन कर, मी तुला बला आणि अतिबला नावाचे दोन मंत्र आता शिकवणार आहे. काय होईल हे मंत्र घेतल्यावर? तर हे मंत्र ग्रहण केल्यानंतर थकवा आणि वृद्धत्व यांच्या प्रभावातून तुझी मुक्तता होईल. तुला अद्वितीय चातुर्य आणि सामर्थ्याची प्राप्ती होईल. तत्पश्चात श्रीरामांनी शुद्ध अंतःकरणाच्या महर्षींकडून त्या दोन्ही विद्या ग्रहण केल्या. मंत्र ग्रहण केल्यानंतर भगवान राम हजारो सूर्यांच्या तेजाने झळाळू लागले. हे बघून विश्वामित्रांना अतिशय आनंद झाला की त्यांनी सत्पात्री आपली विद्या दिलेली आहे. ते म्हणाले, राम लक्ष्मण, या सामर्थ्यांची तुम्हाला गरज भासेल तरुण राजपुत्रांनो. आपण ज्या राक्षसांचा सामना करणार आहोत ते साधे शत्रू नाहीत, पण मला तुमच्यावर विश्वास आहे. नंतर त्या तिघांनी ती रात्र शरयू नदीच्या किनारी आनंदात घालवली. सकाळी नित्यकर्म करून त्यांनी गंगा नदी पार केली. प्रभातकाली नित्यकर्मातून निवृत्त झालेल्या विश्वामित्रांबरोबर श्रीराम आणि लक्ष्मण पुढे चालत चालत गंगा नदीच्या तटावर आले. दोन्ही नद्यांना प्रणाम करून पुढे निघालेले असताना श्रीरामांनी आपल्या समोर एक भयंकर वन पाहिले, ज्यात मनुष्यांच्या येण्या जाण्याचा काहीच खुणा दिसत नव्हत्या. त्यांनी विचारले, गुरुदेव, हे वन तर फारच मोठे, अद्भुत आणि दुर्गम आहे. हे भयंकर वन काय आहे? याचे नाव काय? तेव्हा महामुनी विश्वामित्र म्हणाले, हे भयंकर वन ज्याच्या अधिकारात आहे तिचे नाव आहे ताटका. ती एक असह्य आणि भयानक यक्षिणी आहे, जिने या देशाला उजाड करून टाकले आहे. म्हणून हे रघुनंदना, तू या दुष्ट पराक्रमी परम भयंकर दुराचारिणी यक्षिणीचा वध कर. तू स्त्री हत्येचा विचार करून हिच्यावर दया दाखवू नको. एका राजपुत्राला चारी वर्णांच्या हितासाठी जरी स्त्री हत्याही करावी लागली तरी तिच्यापासून विन्मुख न होता आपण ते काम नक्की करावं.
त्याच सुमारास क्रोधाने अत्यंत बेभान झालेली ताटका तिथे येऊन पोचली आणि रामाकडे झेपावली. विश्वामित्र म्हणाले, श्रीरामा, तुझं हिच्यावर दया करणं व्यर्थ आहे. ही अत्यंत पापी आणि दुराचारी आहे. नेहमी यज्ञात विघ्न उत्पन्न करत असते. ही आपल्या मायेने पुन्हा प्रबल होण्यापूर्वीच हिला मारून टाक. आता संध्याकाळ होऊ पाहत आहे, त्यापूर्वीच हे कार्य होणे आवश्यक आहे. त्यानंतर श्रीरामांनी एक बाण मारून तिचे वक्षस्थळ विदीर्ण करून टाकले. त्या बाणाने तिचे हृदय भेदले आणि शेवटची किंकाळी फोडून ती जमिनीवर कोसळली. विश्वामित्रांना अतिशय अभिमान वाटला श्रीरामांचा. ते म्हणाले, उत्तम श्रीराम, तू धर्माचा रक्षक म्हणून तुझे पहिले पाऊल टाकले आहेस, पण ही फक्त सुरुवात आहे. यक्षकन्या ताटकेचा वध करून श्रीरामचंद्र आणि लक्ष्मण यांनी विश्वामित्रांसह त्या ताटकावनात त्या रात्री निवास केला आणि अशा रीतीने रामाचा प्रवास सुरू झाला. जेव्हा रामाचा सामना मारीच आणि सुबाहूशी होईल तेव्हा काय होईल बरं? तो विश्वामित्रांच्या यज्ञाचं रक्षण करू शकेल का? पुढच्या शनिवारी परत भेटूया भाग 4 मध्ये. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग ही महाकाव्य कथा जगभर पसरवूया. श्रीराम जय राम जय जय राम. श्रोते हो, आपण ही कथा ऐका. दर शनिवारी हा एपिसोड प्रकाशित होईल. आपण ऐका आणि बेड टाइम स्टोरीज म्हणून आपल्या मुलांना नक्की सांगा, नातवंडांना नक्की सांगा. धन्यवाद.